नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण हूक आणि आय कसे करायचे ते पाहणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. ब्लाऊज जरी तुम्ही डेली यूज करत असाल तरी ब्लाऊज फाटेपर्यंत हे हूक आणि आय निघत नाहीत किंवा तुटत नाहीत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
हा एक डबल कटोरी ब्लाऊज आहे, त्याला आपण हूक आणि आय कसे लावायचे ते पाहूया. मी आता डबल धागा ह्याच्यात वळून घेतलेला आहे सुईत, म्हणजे 4 पदर झालेले आहेत ह्याचे. गाठ मारून घेऊया आणि हूक कसे लावायचे ते दाखवते आता तुम्हाला. हे इथे हूक घेतलेला आहे, इथून ह्याच्यात वळून घ्यायचा, परत एक राऊंड मारायचा ह्याच्यावर, म्हणजे इथे गाठ बसणार व्यवस्थित अशी. परत त्याच प्रकारे सुई घालून घ्यायची, एक राऊंड मारायचा सुईला, सुई खेचायची. प्रत्येक राऊंडला एक एक गाठ बसणार असं. हा पूर्ण गोल आपण गाठीनी भरून घ्यायचा पॅक. आता हे इथून वरच्यावर असं सुई घेऊन हे गोलमधून आतून परत एक राऊंड घ्यायचा, परत या होलमधून घ्यायचा. हा दुसरा राऊंड झाला. हे आतमध्ये घुसवायचा पूर्ण, परत या साईडला आणायचा, हे पहा, आणि परत एक राऊंड घ्यायचा. असे 3 राऊंड घ्यायचे. 3 राऊंड झाले की परत आपण हा जो गोल आहे तो पूर्ण असा भरून घ्यायचा गाठीने, गाठ मारत असं, म्हणजे ते पॅक होतात हूक. ब्लाऊज अगदी फाटेपर्यंत तुमचा हूक निघणार नाही. आता हे पूर्ण झालेलं आहे, आपण गाठ मारून घेऊया, डबल गाठ मारून घेऊया, म्हणजे हूक निसटणार नाही. त्याच प्रकारे अजून एकदा करूया आणि हा धागा कट करून घेऊया.
हे पहा, हा पॅक झाला हूक, इथेही पॅक झाला आहे आणि हे आपण इकडे एक टाका दिल्यामुळे व्यवस्थित बसतो, असा हुसकत नाही. आता याच प्रकारे आपण हे पूर्ण लावून घेऊया. आता इथे लावून घेऊया वरच्या साईडला. वरचा आणि खालचा हूक लावून झालेला आहे. आता याचा मध्य काढून आपण मधला हूक लावून घेऊया. ह्या दोन्हींचा मध्य काढून आपल्याला पाहिजे त्या अंतरावर आपण 5, 6 किंवा 7 तुम्हाला हवे तेवढे हूक लावून घेऊ शकता. हे आता मी 3 हूक लावून घेते. हे सगळे 5 हूक होणार आपले. हे पहा, आपले 5 हूक लावून झालेले आहेत. आता आपण आय करायला घेऊया. आय करताना आपण प्रथम खालचा आय करूया. एक 2 लाईन सोडून आतमध्ये परत घुसवायची सुई, परत तिथेच. या प्रकारे आपण 3 राऊंड मारून घ्यायचे. 3 राऊंड झालेले आहेत. आता आपण गाठ मारून घेऊया. ह्याच्यातून सुई काढून घ्यायची अशी, ही बरोबर इकडे गाठ बसते. परत एकदा हातात धागा पकडायचा, ह्याच्यातून सुई काढून घ्यायची आणि अशी खेचायची, बरोबर याला गाठ बसते, गाठ इकडे खेचायची. परत एकदा हातात इकडे या हातात धागा पकडायचा आणि सुई खेचायची.
अशा गाठी मारत पूर्ण आपण या धाग्यापर्यंत आणूया, शेवटच्या टोकापर्यंत. हा एकदम पॅक होतो आय आणि निघत नाही. हे पहा, हे पूर्ण अशा गाठी मारलेल्या आहेत. आता आपण खाली घुसूया, इकडे एक गाठ देऊया आणि ह्याच्याच एक अर्धा इंच अंतरावर परत एक आय करून घेऊया. हे दोन झाले. आता आपण हे हुकचे मार्क करून हे मधले पण आय करून घेऊया. ह्याच्यात घुसवायचं असं. इथे एक आय करूया, मार्किंग करून घेऊया आणि हे तीन आपण आय करून घेऊया आता.